श्री स्वामी समर्थ. नमस्कार. माझ्या AjitVlogs या यूट्यूब चॅनलवर तुमचं आज खूप खूप मनापासून स्वागत. मी आता चाललो आहे गोव्याला. गोव्यामध्ये शिरोडा या ठिकाणी आमची कुलदैवत श्री कामाक्षी आई आहे, तिच्या दर्शनासाठी चाललो आहे. चला तर भेटूया आपण तिकडेच.
आणि राम माणसांनी ते हे घेतलं ना, शूट केलं, ते पाडलं म्हणे आम्ही
गोवा ही प्राचीन काळापासून देवदेवतांची भूमी म्हणून ओळखली जाते.
त्यांनी जुनं हे म्हणून.
अधिक स्पष्टपणे सांगायचे झाले तर श्रद्धेची भूमी. देवी कामाक्षी ही त्रिपुरा सुंदरी किंवा पार्वती किंवा वैश्विक मातृदेवीचे दुसरे रूप आहे. गोव्याला जाताना लहान लहान नद्या लागतात. इथे एक छोटीशी लहानशी नदी लागली आहे. गोव्याला जातानाचा नजारा बघण्यासारखा असतो. पहा आजूबाजूला बघा, काय मस्त एकदम जबरदस्त व्ह्यू आहे. रस्तेसुद्धा छान आहेत. ॲक्च्युली गोवा सरकारने रस्ते खूप छान केले आहेत. व या बाजूला मोपा एअरपोर्ट.
आणि तिकडे दिसतंय ते आयुर्वेदा हॉस्पिटल, सेंट्रल गव्हर्नमेंट.
अच्छा, ऑन the way आम्ही नाश्त्याला थांबलो उडपी हॉटेलमध्ये. मसाला डोसा घेतला आहे. उडपी रेस्टॉरंटमध्ये नाश्ता छान होता, चहा कॉफी पण चांगली होती, मस्त होतं. उडपी रेस्टॉरंटमध्ये मी नाश्ता केला, मसाला डोसा घेतला आणि चहा घेतली, छान होती. हा लोकेशन तुम्हाला सांगतो हा कुठे आहे, धारगळला आहे ऑन the way जाताना.
हो.
गोवामधील शिरोड्यातील श्री कामाक्षी देवी मंदिर हे देवी कामाक्षीला समर्पित एक प्रसिद्ध मंदिर आहे. हे मंदिर गोवा, भारत येथे आहे. देवी कामाक्षी ही देवी पार्वती आणि शक्तीचा एक अवतार आहे. आपण आता परवरीमध्ये आलो आहे, त्यानंतर पुढे पणजी येईल. ही पण अजून एक मस्त नदी लागली आहे. गोव्याला अशा खूप लहान लहान नद्या दिसतात, मस्तच मस्त बघण्यासारखं आहे.
या ब्रिजचा व्हिडिओ घे.
गोव्याचा परिसरसुद्धा खूप शांत आहे, एकदम शांत. लोकसुद्धा इकडची एकदम शांत असतात. कामाक्षी देवीचं हे मंदिर गोवा हिंदू समुदायासाठी ऐतिहासिक, आध्यात्मिक आणि सांस्कृतिकदृष्ट्या महत्त्वपूर्ण आहे.
गोव्यातील मंदिर श्री कामाक्षी मंदिर शिरोडा या रमणीय गावात टेकड्यांच्या मध्ये स्थित आहे आणि ते सोळाव्या शतकाच्या उत्तरार्धात बांधले गेले. शिरोडा हे गाव दक्षिण गोव्यात वसलेले आहे. कामाक्षी मंदिर हे फोंडा शहरापासून बारा किलोमीटर आणि मडगाव शहरापासून बावीस किलोमीटर अंतरावर आहे. शिरोडा गावात एक विशाल महाद्वार किंवा मंदिराचा दरवाजा कामाक्षी मंदिर संकुलात जातो, ज्याला स्थळ किंवा थळ असे म्हणतात. कामाक्षी मंदिर हे पूर्वेकडे तोंड करून आहे. मंदिरासमोर एक उंच दीपस्तंभ किंवा दीपमाळ दिसते. मंदिरासमोर एक पवित्र पाण्याची टाकी पण आहे. आपण आता आलो आहे श्री कामाक्षी संस्थान शिरोड्या. चला आता आपण आतमध्ये जाऊया. कामाक्षी मंदिरात क्षेत्रपाळ किंवा संलग्न रक्षक देवता जसे की श्री वेताळ आणि श्री कालभैरव आहेत. केवढी गर्दी आहे बा, खूप गर्दी आहे आज. अमावस्या आहे ना, त्यासाठी अमावस्याचा दिवस चांगला असतो. कामाक्षी मंदिराच्या परिसरात रायेश्वर, लक्ष्मीनारायण, देवी लक्ष्मी आणि शांतादुर्गांचे मंदिरे सुद्धा आहेत. हे स्टेसाठी भक्ती निवास, इथे येऊन तुम्ही राहू शकता.
श्री कामाक्षी.
आणि श्री लक्ष्मीनारायण यांच्या मूर्तीची पालखी या परिसरात नेली नेली जाते दर अमावस्येला. मंदिरामध्ये प्रवेश करताना इथे लोकांनी विडा, पानसुपारी आणि श्रीफळ तसेच हार सुद्धा अर्पण केला आहे. मी कामाक्षी देवीच्या मंदिरात प्रवेश केला आहे. आता पाच मिनिटांनीच आरती चालू होईल. आम्ही आरतीसाठी बसलो इकडे.
अमावस्येच्या पूर्वीच रायरेश्वरची पालखी मिरवणूक काढली जाते. तसेच पंचमीला श्री शांतादुर्गाची पालखी मिरवणूक काढली जाते. भक्तगण खूप मोठ्या संख्येने इथे उपस्थित असतात. दीपस्तंभ मस्तच आहे. किती गर्दी आहे पहा. आज अमावस्या आहे ना, त्यामुळे कामाक्षी देवीच्या दर्शनासाठी खूप लोक येतात. हा एकदम शुभ दिवस मानला जातो. कामाक्षी आईचा जप चालू आहे. दीपस्तंभ पहा केवढं मस्त आहे. प्रत्येक देवळात गोव्यामध्ये जा कुठेही दीपस्तंभ किंवा दीपमाळ असतेच. आता आम्ही प्रदक्षिणा घालतोय. दर्शन झालं आतमध्ये कामाक्षी देवीचं, आता प्रदक्षिणा घालतोय. पहा किती गर्दी आहे. आज अमावस्या आहे ना, हा चांगला दिवस असतो. प्रदक्षिणा घालताना आपल्या कामाक्षी आईचा मंत्र जप कानावर पडला की किती आनंद भेटतो, प्रसन्नता वाटते. प्रदक्षिणा घालून ना
कासव आहे, किती कासव आहे. लहान लहान मासे पण आहेत. ह्यावेळी जरा कमी आहे.
कामाक्षी आईचं दर्शन झालं, आता आरतीसुद्धा झाली. आम्हाला खूप भाग्यवान आहोत की आम्हाला दर्शन झालं, आरती झाली, प्रसाद भेटला. आणि इथे एक छोटीशी तळी आहे, त्या तळीमध्ये एक कासव आहेत, मासेसुद्धा आहेत, पण ते मासे एवढे दिसत नाही आहेत. मासेसुद्धा खूप आहे, कासव आहेत. ही तळीसुद्धा खूप पवित्र मानली जाते. लोकांनी कासवांना खाण्यासाठी ब्रेड आणि बाकीचे पदार्थ टाकले आहेत. कासव मस्त आहे, छान आहे.
हा पहा मोठा मासा. ते मासे सुद्धा खूप आहेत, पण पटकन नजरेत येत नाहीत. आतमध्ये आहेत, जरा लपून बसलेत, समोर असे दिसत नाहीत ते. चला आता आपण त्यांच्या स्टोअररूममध्ये जाऊया. आम्ही त्यांच्या आता स्टोअररूममध्ये आलो आहे. तिथे देवीचे सुंदर फ्रेम आहेत, छान छान फ्रेम्स आहेत आणि छोटे छोटे पण फ्रेम्स आहेत. तसेच हातात बांधण्यासाठी धागा आहे आणि फ्रेम पण छान. त्याच्या आतमध्ये लाईट आहे. आता आपण लक्ष्मीनारायण मंदिर पाहूया. मंदिरात शूटिंग अलाउड नसल्याने मी तुम्हाला फक्त बाहेरूनच दाखवतो मंदिराचा परिसर. आता आपण शांतादुर्गा मंदिराजवळ आलो आहे. हे गेट आहे आतमध्ये जाण्याचं. चला आता आतमध्ये जाऊन आपण पाहू आणि दर्शन घेऊया. शांतादुर्गा मंदिरमध्ये जाऊन आम्ही दर्शन घेतलं. फोटोग्राफीसाठी अलाउड नव्हतं, त्यामुळे आतमधनं काय फोटो नाही घेतले. हे तुम्हाला मंदिराचं बाहेरनं दृश्य दाखवतो.
मी तुम्हाला मगाशीच बोललो, प्रत्येक मंदिरामध्ये गोव्यामध्ये आलात तर तिथे दीपमाळ किंवा दीपस्तंभ असतं.
मस्त मंदिर आहे, छान आहे.
हे इकडे स्टेचं त्यांचं आहे, तिथे देऊन तुम्ही राहू शकता.
इकडे स्टेसाठी सुद्धा आहे, तुम्ही जाऊन. आता आम्ही आलो आहे महालक्ष्मी संस्थानच्या महालक्ष्मी देवस्थानला, बांदिवडे फोंडा गोवा हे या ठिकाणाचं नाव आहे. हे बघ किती छान आहे, मस्त आहे, छानच केलं आहे. महालक्ष्मी संस्थान बांदिवडे. छान रांगोळी काढली आहे महालक्ष्मी देवी टेम्पलमध्ये. आतमध्ये शूटिंग अलाउड नाही, त्यामुळे बाहेरनंच शूटिंग घेतलं.
हे पहा बाहेरनं मंदिर कसं मस्त दिसतं. गोव्याची मंदिरं खूप बघण्यासारखीच आहेत. मंदिराच्या बाहेर दीपस्तंभ किंवा दीपमाळ.
महालक्ष्मी देवीचं बाहेरनं सुंदर दर्शन. आतमध्ये अलाउड नाही, त्यामुळे नाईलाज आहे, फोटोशूट नाही केलं आहे.
नारायणदेव प्रसन्न छोटंसं देऊळ आतमध्ये. गेटच्या बाजूलाच हे सुंदर देवीचं मूर्ती उभी आहे, छान आहे. आता आपण आलो आहे श्री म्हाळसा संस्थान म्हादोळ गोवामध्ये, म्हाळसा देवीचं. हे बाहेरचं आहे कमान, बाहेरची कमान आहे. चला आता आतमध्ये जाऊया आपण. आतमध्ये आल्यानंतर हे बाहेरनं दृश्य. गोव्यामध्ये कुठच्याच मंदिरात फोटोशूट अलाउड नाही आहे, त्यामुळे तुम्हाला फक्त बाहेरचं दृश्य दाखवू शकतो. म्हाळसा मंदिरामध्ये बाहेरचं दृश्य. दीपस्तंभ पहा किती मोठा आणि मस्त आहे, जबरदस्त आहे. ही पहा दीपमाळ, कोणत्या तरी धातूपासून बनवले, बहुतेक करून तांब्याची असेल, केवढी मोठी आहे पहा. आता आपण आलो मंगेशी देवस्थानजवळ. हे लता मंगेशकरचं पण श्रद्धास्थान आहे, त्यांचे पण कुलदैवत आहे वाटते मंगेशी. मंगेशी देवस्थानला पण फोटोशूट अलाउड नव्हतं. गोव्यामध्ये प्रत्येक देवळामध्ये फोटोशूट नाही आहे, त्यामुळे मी फक्त तुम्हाला बाहेरनंच दर्शन देऊ शकतो. बाहेरनं मंदिर कसं दिसतं हे मी तुम्हाला दाखवू शकतो. मंगेशी हे देवस्थान लता मंगेशकरांचं सुद्धा देवस्थान आहे. देव महादेव भगवान शंकर यांचं हे देवस्थान आहे. खूप सुंदर, मस्त. मंदिराचा बाहेरचा परिसर केवढा शांत आणि सुंदर आहे. जे पाच सहा देवस्थान मी तुम्हाला आज दाखवलं गोव्यातले, तिथे कुठेच फोटोशूट अलाउड नव्हता, त्यामुळे फक्त आणि फक्त बाहेरच मी दाखवू शकतो. चला, मंगेशी हे देऊळ रात्री साडेनऊपर्यंत ओपन आहे, तर तुम्हाला यायचं असेल तर साडेनऊच्या आत या. आम्ही आता मळेवाडला आलो आहे. घरी रिटर्न जाताना गोव्याची देवळं बघून झालीत, पण ऑन the way आमचा विचार आला की जर आपण मळेवाडला जाऊया आणि निघताना घरी जाताना तिकडे आपण कांदाभजी खाऊया, कारण मळेवाडला कांदाभजी फेमस आहे खूप. कोणत्या हॉटेलमध्ये माहिती आहे? हे हॉटेलचं नाव आहे हॉटेल स्वानंद जीवन. कांदाभजीसाठी खूप फेमस आहे मळेवाडमध्ये. तर मग आम्ही असा विचार केला की मळेवाडला जाऊन कांदाभजी खाऊ आणि मग घरी जाऊ. मळेवाडचा व्ह्यू बघा केवढं छान आहे, मस्त आहे. गोव्यामधले जेवढे मंदिरं दाखवायचे आहेत तेवढे मी दाखवले तुम्हाला. आता हा व्हिडिओ मी आता इथेच थांबवतो. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.